प्रॅक्टिस कर, अ, तिकडे भेटल तू. हा म- हा?
तू तू निंदी तू निंदी
अबे अबे नाही का बे तिकडे?
मी सांभाळतो. तिले बाई नाही म्हणायचा. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव माझं नाव प्रेरणा.
हा हा, प्रेरणा.
आणि तुमचं नाव काय आहे?
आ, माझं नाव रवी उर्फ कैलास.
बापू चल तिकडे जाऊ.
तिले बाई नाही म्हणायचा.
अबे मी मी का म्हणतो, आपण एक काम करू, अ, ते तुझे पैसे आहेत ना माझ्याकडं, बाजूच्या हाटला जाऊ, मी चिल्लर करून देतो.
हा हा,
चल तुला.
ते पैसे तूच ठेव. जा आईश कर. नव्वद रुपये देऊच नको. तिले बाई नाही म्हणायचा.
ऐका ना,
आ,
मला सांगा, तुमचं लग्न झालंय?
नाही ना. आणि तुमचं?
माझं पण लग्न नाही झालं.
अरे आहा आहा, तिले बाई नाही म्हणायचा. तुझी नव्वद रुपये देऊच नको. जा जा जा, ऐश कर ऐश कर.
मला सांगा,
आ,
तुमचे हे दोन दात किती सुंदर दिसतात.
दोनच आहेत तरी महत्वाचे आहे.
हम्म. बरं, मला सांगा, कोणत्या गावाचे आहेत?
चुरपाच्या कामाचे आहे.
आणि आणि हे तुमचे सुंदर असे केस, आहा, काय सुंदर दिसतात हो तुमचे हे केस.
घरीच कापतो विरुलीनं. आपलं जुळल्यावर तुमचे कापून देईल.
खरंच तुम्ही ना, तुम्ही माझ्या स्वप्नाचा जणू राजकुमारच.
आ, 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 अरे मरतो रे.
मी ना
चल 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 ना तिकडे दुस- दुसऱ्या चौकात जाऊ. मी पैसे देतो ना तुझे.
तू जा जा, ते नव्वद रुपये देऊच नको. रस्त्यानं जाताना कोणती बाई दिसो, तिले अरे bye bye Coco.
Bye bye Coco. माहित आहे, मी ना ठरवलं होतं की लग्न करेल ना तर तुमच्यासारख्या हँडसम मुलाशी. हम्म.
हा
खरंच तुमच्यासारखा सुंदर माणूस ना मी माझ्या उभ्या आयुष्यात बघितलं नाही.
मी नाही पाहिलो, मी तर बाईच नाही पाहिलो. अरे
मग मग बघा ना माझ्याकडे.
अरे बघू ना, अरे पूर्ण बघत आहो. आता कुठून सुरुवात करू तर काही समजे नाही.
करा ना कुठून पण सुरुवात, पण बघा.
हा bye bye Coco.
Bye bye Coco.
अरे हा, लांबच्या गावी चालला ना म्हणून तुला बाय बाय करतो असं आहे ना.
नाही तसं नाही, बाय बाय कोको म्हणजे बायको.
ओ बे.
अरे बायको, तुम्ही बायको.
कोण बायको? मी बायको तुमची?
हा हा अरे हा
खरंच खरंच किती सुंदर दिसता हो तुम्ही भाऊ.
भाऊ
भाऊ, कारण ही कोण आहे माहिती आहे? ही आहे माझी प्रेयसी आणि म्हणून ती तुला भाऊ म्हणते.
म्हणजे आतापर्यंत माझा ताव फुकट गेला.
फुकट्यात नाही जाणार. तू एक काम कर, समोरच्या चौकात जा, तिथं प्रयत्न कर, नक्की मिळेल तुला. जा जा जा.
असाच जाऊ?
हो ना, असंच जा ना. काय हा
नाही, माझे तीनशे रुपये दे,
कशासाठी
विमानात बसवायचे.
काही नाही.
मावस नाही तर मी राहत नाही.
अबे माझ्या शहरात विमान दाखवासाठी चाल म्हणे, म्हणून माझ्याकडे दिलं होतं. तुला पाहूनच घेईन बे. ठीक आहे, हे घे पैसे आणि चल निघ बरं इथून. निघ, बिलकुल थांबायचं नाही. चल उठ, झाला.
मागून शंभर रुपये दिलो होतो ते.
आता ते कशासाठी घेतलं होतं?
काही बारीक सारीक कपडे खरेदी करायचे होते तुझं पण. हे घे आता निघ बे, आता पुष्कळ झाला तुझं. चल बे, चल निघ.
अरे इतके दिवस माझे पैसे ठेवलास त्याचा व्याज
हे तुझं अति होऊन झालं मी
अति तुझं होत आहे.
हे घे बे, झालं आता. चल निघ बरं, नाही तंगड्या तोंडी सांगून ठेवतो तुझ्या. चल
ते गडवड उचलून दे,
कैलास, हे जास्त होऊन झालं, सांगून ठेवतो मी.
उचलून दे.
आता घे बे, आता निघ. अबे तिकडं. काय मग एवढी लगट करायची काही गरज होती का? माहिती आहे किती वेळा माणूस आहे तो?
मी पण त्याची मस्करीच करत होते.
मस्करी, इतकी मस्करी अंगावर येत होती मस्करी, माहिती आहे का तुला? दिमाग खराब झाला होता.
नमस्कार
नमस्कार. आता काय आला बे तुझा?
नमस्कार घ्यायला विसरलो होतो.
हा नमस्कार नमस्कार, जा आता जा.
ऑटो
मी हो. बोल सारे, बोल बोल, क्या बात है, बोल अभी बोल.
ताई माझी
हा हा बोल ना.
ताई
हा बोल ना भाई, बोल बोल सारे बोल.
ऑटो इकडे या.
हा बोल बोल. हा
आता नाही का संक्रांत येत आहे,
हा हा बोल.
तर बाईला पंधरा दिवसासाठी नेऊ का घरी?
तुझे पंधरा रुपये रोज याची पेटी घ्यायचो मी, एका एका दिवशी एवढी वसूल करून टाकली.
ते सगळं ठीक आहे, पण मला सांगा, इतके दिवस झाले तुम्ही घराकडे आले नाही, काय झालं?
हा,
कुठे होता तुम्ही इतके दिवस?
सध्या चेतनची तब्येत खूप खराब आहे ना, त्याच्यामुळे माझा व्यवसाय मी रात्रंदिवस चालू करतोय. आणि हे बघ, काही पैसे माझ्याकडे जमा झालेत,
पण तुम्ही का काळजी करता? दादा गेला ना पुण्याला, तो काहीतरी व्यवस्था करेल आणि घेऊन येईल.
ते येतील तेव्हा येतील, त्याच्यानंतर पाहू आपण काय करायचं. पण पहिल्यांदा तू हॉस्पिटलमध्ये जा. आणि हो, चेतनला सांग मामा भेटायला येणार आहे म्हणून. मी तुझ्याकडे जेवतो तिकडे, ठीक आहे? चल.